सोलापुरामध्ये विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिवीगाळ आणि मारहाण करून तिचा छळ केल्याप्रकरणी पतीसह अन्य सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत लक्ष्मी गंगाराम गायकवाड, वय 24, राहणार सुशील मराठी विद्यालयासमोर, लिमयेवाडी, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. 14 जून ते 14 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये हा प्रकार घडलाय. याबाबत पती गंगाराम गायकवाड, सासू पार्वती गायकवाड, दीर राजू गायकवाड, नणंद पुष्पा जाधव, चुलत दीर भीमा गायकवाड, सर्व राहणार संगमेश्वर नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर अशी गुन्हा नोंदलेल्यांची नावं आहेत. यातील फिर्यादी 14 जून ते 14 ऑक्टोबर 2024 या दरम्यान सासरी नांदण्यास होत्या. या काळात सासरच्या लोकांनी फिर्यादीच्या पतीस तिच्या विरोधात गाऱ्हाणं सांगून फिर्यादीच्या चारित्र्यावर संशय घेऊन त्यांना मारहाण करण्यास भाग पाडलं. फिर्यादी कामास गेल्यानंतर त्यांच्यावर पाळत ठेवली जात होती. दरम्यान खरेदीसाठी नवी पेठ येथे गेल्यानंतर पाळत ठेवून नाहक त्रास दिला जात असल्याचं या फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणाचा अधिक तपास हवालदार कुंभार करत आहेत.